हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये आहे ना, नवरात्रामध्ये छान अशी देवीचं वर्क घेतलं होतं, तर ते आपण ऑफलाईन क्लासेसमध्ये शिकवलं होतं बघा. तर हे जे देवीचं वर्क आहे ना, याला थोडंसं न्यू लुक दिलेला आहे. तर बघा ही जे डिझाईन आहे ना, जी साडी ड्राफ्टिंगची नाही आहे, ही फॅब्रिक पेंटिंग आहे की जी आपली आरीवर्क क्लासमध्ये पण आपण फॅब्रिक पेंटिंग प्लस आरीवर्क शिकवतो. त्यानंतर बघा ज्या स्लीव्ज आहेत ना त्या छोट्या असल्यामुळे त्यांना आपण सिम्पलच लुक दिलेला आहे आणि ते पण एकदम असं म्हणजे छोट्या स्लीव्ज असल्यावर भरगच्च काही चांगल्या दिसत नाही, तर त्यामुळे त्याला छोट्या आपली बॉर्डर केलेली आहे. ब्लाऊज बॉटनेकचं प्रिन्सेस कट आहे फ्रंट आणि आपण त्याला एक वन साईडनी पण वर्क करू शकतो. तर तुम्हाला जर समजा कधी कोणाला जर शिवलेल्या ब्लाऊजवर वर्क जमलं नाही तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण एक जर समजा ब्लाऊज शिवलेला आहे आणि आपल्याला त्याच्यावर वर्क करायचं आहे तर ते पण आपण घेणार आहे. आता हे जे वर्क आहे चालू क्लासमध्ये, तर हे सिम्पल गोल गळ्याचं वर्क आहे. तर गोल गळा कसा टाकायचा, काय टाकायचा याची पण तुम्हाला प्रॉपर माहिती मिळणार आहे. आणि आपले कधी बघा लाईव्ह क्लास पण असतात, तर त्याच्यामध्ये पण आपण भरपूर काही घेतो, तर तुम्ही लाईव्ह क्लास पण जॉईन करत चला. म्हणजे काय होतं तुम्हाला जर समजा काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, नंतर मी त्याचं तुम्हाला उत्तर देईल. कारण काय होतं, लाईव्ह क्लास ज्यावेळेस चालू असतो त्यावेळेस आपले स्टिचिंगचे क्लासेस असतात, मॅट रंगोलीचे क्लासेस असतात, असे एका वेळेस बघा आपले 3-4 क्लासेस चालतात. तर त्यामुळे मी तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला उत्तर नाही देऊ शकत, पण तुम्ही कमेंट टाकत जा, म्हणजे त्याचे उत्तर मी तुम्हाला नंतर देईल. तर बघा आता हे आहे आपलं बेसिक गोलगळ्याचं ब्लाऊज. तर याच्यामध्ये जे वर्क चालू आहे हे सिम्पल वर्क आहे, पण हे पण वर्क खूप सुंदर दिसतं बघा पूर्ण तयार झाल्यानंतर. तर याला आहे ना आपण एकसारखी डिझाईन घेताना थोडासा प्रॉब्लेम येतो, तर त्यामुळे खडूनी मार्किंग करून घेत चला गळ्याची. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण ज्या लायनिंग आखतो ना, तर त्या लायनिंगमध्ये जर समजा मग थोडासा क्रॉसपणा आला तर गळ्याचं लुक एकदम विचित्र दिसतं. तर त्यामुळे याला आहे ना पहिले मार्किंग करून घ्या, ज्या की आपण गोल गळा तयार झाल्यानंतर ज्या आपण लायनिंग देणार आहेत ना, त्या लायनिंग आपल्या व्यवस्थित जमायला पाहिजे. मग त्यामुळे काय होतं, गळा आहे ना खूप सुंदर दिसतो. आणि आता ही पण एक देवी आहे ना, तर ही पण बघा हिची जे चेहरा आहे हा फॅब्रिक पेंटिंगनी केलेला आहे. तर या देवीचा आपला पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. आणि हा तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा हा गळा तयार झाला. मी तुम्हाला म्हटलं ना, त्याला पूर्ण पहिले तुम्ही लायनिंग ड्रॉ करून घ्या, नाही तर मग काय होतं, ज्या गळ्याच्या ज्या तुम्हाला लाईन लाईन दिसतात ना, एक छोटी आणि एक मोठी, तर ह्या क्रॉस जातात. तर त्यामुळे आपण पहिले गळा पूर्ण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचा आणि मग करायचा. आजचा व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे की तुम्हाला फक्त ॲटलिस्ट माहिती पाहिजे की आपण ऑफलाईन क्लासेसमध्ये वगैरे काय शिकवतो. आता बघा हा जो नेट लावायचा व्हिडिओ आहे हा आपला लाईव्हमध्ये आहे, तुम्ही डिटेल व्हिडिओ बघू शकता. आणि हे बघा हे मोराचं आहे ब्लाऊज, हे कस्टमरचं आहे. याचे बघा जवळजवळ 1500 ते 1800 रुपये घेतलेले आहे. काही नाही, सिम्पल दोन मोर आहे. तर ही डिझाईन पूर्ण झाल्यावर तुम्हाला बघायला मिळेलच. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपली जे मॅट रंगोलीची पिकॉकची रांगोळी आहे ती आपण कंटिन्यू करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.